भारतीय जनता पार्टीचे प्रदेश महामंत्री यांच्या वाहनाला चिमठाणे येथील जनता हायस्कूल जवळ धुळे दोंडाईचा रस्त्यावर डंपरने समोरून धडक दिली आहे. यात वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून सर्वजण सुरक्षित आहेत. पोलिसांनी डंपर चालकाला ताब्यातही घेतला आहे. भारतीय जनता पार्टीचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी हे धुळे येथे आयोजित लोकसभा क्लस्टर विस्तारक बैठकीनंतर धुळे येथून नंदुरबारकडे त्यांची खासगी वाहन क्रमांक MH 39 AB 7515 या वाहनाने येत होते. चिमठाणे गावाजवळ समोरून येणाऱ्या MH 18 BG 2348 क्रमांकाच्या डंपरने चौधरी यांच्या वाहनाला धडक दिल्यानं अपघात झाला आहे. यावेळी वाहनात भाजपाचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष निलेश माळी यांच्यासह शुभम पाटील, कैलास चौधरी, राकेश चव्हाण होते. या अपघातात सुदैवाने कोणीही जखमी झाले नसले तरी वाहनाच्या पुढील भागाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. तर घटनास्थळी चिमठाणा येथील पोलीस कर्मचारी व शिंदखेडा पोलीस ठाण्याचे निरीक्षक पाटील लागलीच दाखल झाले होते. त्यानंतर डंपर चालकास ताब्यात घेण्यात आला आहे. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra न्यूज, धुळे.